नमस्कार मित्रांनो, आता माझी शेतीच्या एका नवीन व्हिडिओतून उदय लाड मनापासून करतो आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की तीस एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की तीस एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर तीस एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतं याच्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती यांचा तपशील अहवाल आपल्याला बघावा लागेल व या सर्वांचा तीस एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार व या परिणामामुळे मग तीस एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. चला या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं आपण तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही एकोणचाळीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान आहे व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला दहा डॉलर प्रति बुशेलच्या आसपास दिसत आहे. जर इथून तीस एप्रिलपर्यंतचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी या ठिकाणी जास्त तेजी अथवा मंदी दाखवणार नाही आणि सोयाबीनचा बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये नऊ पॉईंट पंच्याहत्तर डॉलर प्रति बुशेल्सपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल याच्या आसपास राहण्याची आहे या ठिकाणी दाट शक्यता. जर या गोष्टीचा आपण विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारातून देशातील बाजारात तीस एप्रिलपर्यंत सोयाबीनचे बाजारभाव वाढतील याच्यासाठी कसल्याही प्रकारची सकारात्मकता दिसणार नाही. देशातील सोयाबीनच्या दर पातळीचा विचार केला तर याच्यामध्ये मात्र पॉझिटिव्ह या ठिकाणी असणारे अपडेट दिसत आहेत. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे तीस एप्रिलपर्यंत चीन भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची आयात करणार आणि याच्यामुळं सोयाबीनची मागणी एकीकडे वाढणार तर दुसरीकडे सोयाबीनचा पुरवठा हा दिवसेंदिवस कमी होत आहे. यामुळे तीस एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होणार आहे आणि ही जी तफावत असणार आहे ही तफावत तीस एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येण्यासाठी कारणीभूत राहणार आहे.
याच्यामुळे मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की जो सोयाबीनचा बाजारभाव सध्या एकोणचाळीसशे ते बेचाळीसशे लेवलच्या दरम्यान दिसतोय तो तीस एप्रिलपर्यंत एक्केचाळीसशे ते पंचेचाळीसच्या लेवलपर्यंत राहू शकतो असं जाणकारांचं आहे स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला तुम्हाला देऊ इच्छितो की आपण जास्त या ठिकाणी भविष्याचा विचार न करता बेचाळीस त्रेचाळीसचा बाजारभाव जर तीस एप्रिलपर्यंत आपणास मिळाला तिथं सोयाबीनची विक्री करा, ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा सुद्धा आपणास फायदा मिळू शकतो. तर मित्रांनो आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.